यंदा श्रावणामध्ये बारा ऑगस्टला आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला म्हणतात अंगारकी संकष्टी चतुर्थी या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने या दिवशी उपवास केल्याने किंवा या दिवशी गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याने संकट निवारण होतं आयुष्यातले अडथळे अडचणी आजार दूर होतात त्याचबरोबर ग्रह शांती सुद्धा होते मंगळ दोष असेल अंगारक दोष असेल ग्रहांचा काही नकारात्मक प्रभाव असेल ज्याच्यामुळे पगार वाढत नाही नोकरी मिळत नाही किंवा लग्न जमत नाही अशा काही अडचणी असतील तर त्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या व्रताने दूर होतात घरात ऐक्य निर्माण होतं आनंद निर्माण होतो आणि घरात एखादं मंगल कार्य सुद्धा होतं त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगती होते मन स्थिर होतं आत्मविश्वास वाढतो इतकंच कशाला मोक्ष प्राप्ती सुद्धा होते असा धार्मिक ग्रंथांमध्ये उल्लेख आहे मग मंडळी अशी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आपल्या आयुष्यातल्या सगळ्या विघ्नबाधा दूर करायला यंदा श्रावणामध्ये आलेली आहे श्रावणात आल्यामुळे याचं महत्व अधिकच वाढलंय कारण श्रावण हा देवादिदेव महादेवांच्या पूजनाचा महिना आहे आणि याच काळामध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थी आल्यामुळे गणपती बाप्पा आणि महादेव या दोघांचंही पूजन या दिवशी केलं जाईल मग नक्की कुठल्या खास गोष्टी आहेत किंवा कुठल्या असे उपाय आहेत जे या दिवशी करावेत आणि कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या या दिवशी अजिबात करू नये आता वळूया अंगारकी संकष्टी चतुर्थीकडे जी मंगळवारी आलेली आहे बारा ऑगस्टला या चतुर्थीची सुरुवात होणारे बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी आणि समाप्ती होणारे तेरा ऑगस्टला सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करूनच उपवास सोडला जातो त्यामुळेच चतुर्थी असणार आहे बारा ऑगस्टला चंद्रोदयाची वेळ असेल रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी अंगारक नावाचे ऋषी होते ते गणपती बाप्पाचे भक्त होते त्यांचा जन्म मंगळवारी झाला होता त्यांनी अनेक वर्ष गणपतीची तपश्चर्या केली गणपती बाप्पा प्रसन्न झाला आणि त्यांना विचारलं की काय हवंय अंगारक ऋषींनी सांगितलं की माझं नाव आणि तुमचं व्रत लोकांमध्ये कायम स्मरणात राहावं मग गणपती बाप्पाने त्यांना वर दिला की जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हटलं जाईल आणि या दिवशी व्रत करणाऱ्याला माझे विशेष आशीर्वाद प्राप्त होतील अशी कथा पुराणात येते आता तुम्ही इतर कुठल्याही चतुर्थींचं व्रत करत नसाल तरी सुद्धा अंगारकी संकष्टी चतुर्थीला उपवास नक्की करा आणि गणपती बाप्पाचं दर्शन नक्की घ्या असंही मानलं जातं अंगार की अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने सर्व प्रकारचे पाप दुःख अडथळे दूर होतात आता दर महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते त्या संकष्टी चतुर्थीचं व्रत तुम्हाला सुरू करायचं असेल तर तुम्ही अंगारक्की संकष्टी चतुर्थीपासून ते व्रत सुरू करू शकता ज्यांना ज्यांना चतुर्थीचा उपवास पकडायचा आहे चतुर्थीचा उपवास धरायचा आहे त्यांनी या बारा तारखेपासून सुरुवात करायला काहीच हरकत नाही कारण अंगारकी संकष्टी चतुर्थी संकष्टीच्या व्रताची सुरुवात सुद्धा होत असते उपवासांची सुरुवात केली जाते आता अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही घरच्या घरी सुद्धा गणपती बाप्पाची पूजा करू शकता सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि गणपती बाप्पाची जी मूर्ती तुमच्या देवामध्ये आहे किंवा प्रतिमा आहे तिची पूजा करावी दुर्वा लाल फुलं मोदक फळ हे सगळं गणपती बाप्पाला अर्पण करावं आणि गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करावा कोणता मंत्र ओम गण गणपते महाकाय या मंत्राचा जप केला तरी चालेल दिवसभर फक्त फलाहार करावा त्याचबरोबर दूध सुद्धा घेता येईल तुम्हाला अगदीच झेपत नसेल तर तुम्ही भगर किंवा खिचडी खाऊ शकता पण शक्यतो सात्विक आहार घ्या तळलेले तुपकट तेलकट पदार्थ उपवासाच्या दिवशी खाऊ नका त्यामुळे उपवासाचा जो हेतू आहे हे तो साध्य होत नाही रात्री चंद्रदर्शन झाल्यावर मात्र सात्विक भोजन घेत उपवास सोडा चंद्राला अर्घ्य द्यायला विसरू नका चंद्राला सुद्धा दुधाचं नैवेद्य दाखवा दूध अर्पण करा याला अर्घ्य देणं असं म्हणतात आणि मग त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाची आरती करून उपवास सोडू शकता आता हा उपवास सोडताना ताटामध्ये कांदा लसून अन्न असावं त्याचबरोबर सात्विक असावं खूप मसालेदार नसावं अंगारकीला गणपती बाप्पाचा जप त्याचबरोबर कुठल्याही स्तोत्राचं पठण करणं अतिशय लाभदायक मानलं जातं तुम्हाला जर एखादी इच्छा असेल मनामध्ये आणि ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर या अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही गणपती अथर्व शीर्ष जे आहे ते एकवीस वेळा म्हणू शकता एकवीस आवर्तन या गणपती अथर्व शीर्षाची केली असता मनोकामना पूर्ती होते तुम्हाला जर अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल तर आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर शंकर महादेवन यांच्या आवाजामध्ये अथर्व शीर्ष आहे ते तुम्ही ऐकू सुद्धा शकता गणेश स्तोत्र किंवा संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण करणं सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं पण मंडळी या दिवशी काही गोष्टी आहेत ज्या टाळायला हव्या जसं मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये ब्रह्मचर्याचं पालन करावं त्याचबरोबर कुणालाही फसवू नये कुणा खोटं बोलू नये कुणाचाही राग द्वेष या दिवशी करू नये संपूर्ण दिवस तुम्हाला नामस्मरण करणं शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही कामावरनं घरी गेल्यावर सुद्धा जप करू शकता स्तोत्र पठण करू शकता आणि गणपती बाप्पाची पूजा करू शकता या व्रताचं फळ काय आहे म्हणजेच अंगारखी संकष्टी चतुर्थीला व्रत केलं उपवास केला गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं तर काय फळ मिळतं आयुष्यातील संकट दूर होतात मघाशी म्हटलं तसं ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो आरोग्य नोकरी व्यवसाय शिक्षण यात प्रगती होते मानसिक शांतता लाभते आत्मविश्वासात वाढ होते अखंड सौख्य लाभतं मंगल कार्य सुद्धा घडून येतं सगळ्यात महत्वाचं मोक्षप्राप्तीची ही सुवर्ण संधी मानली जाते इतके फायदे फक्त एका व्रताचे आहेत फक्त ते भक्तिभावाने करायला हवं मनात भक्तिभावाचा अभाव असताना जर हा उपवास तुम्ही केला किंवा व्रत केलं तर मात्र याची ही फळं तुम्हाला मिळतीलच असं नाही म्हणूनच सगळ्यात आधी तनाची शुद्धी, शुद्धी मग मनाची शुद्धी आणि मग देवाच्या चरणी आपल्या मनाला लीन करणं हा सगळ्यात सोपा मार्ग आहे साधनेचा मग मंडळी तुम्ही सुद्धा संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा बरेच जण मिठाच्या चतुर्थी करतात म्हणजेच काय तर प्रत्येक चतुर्थीला दिवसभर उपवास करायचा काहीही खायचं नाही आणि संध्याकाळी गणपती बाप्पाला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायचा यामध्ये एक मोदक मात्र मिठाचा ठेवायचा आणि नैवेद्य दाखवल्यानंतर ते मोदक उपवास करणाऱ्यांनीच खायला सुरुवात करायचे आणि तोपर्यंत खायचे जोपर्यंत मिठाचा मोदक लागत नाही याला म्हणतात मिठाच्या चतुर्थ्या मनोकामना पूर्तीसाठी या चतुर्थ्या केल्या जातात या चतुर्थीची सुरुवात सुद्धा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही या अंगारक संकष्टी चतुर्थीपासून करू शकता मंडळी गणपती बाप्पा मोरे या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि तुमच्या मनात आणखीन काही शंका असतील तर त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका